पण आहे आपण.
जाऊ ना, जाऊ उद्या.
हां, आम्ही जाऊ.
त्या पावसाच्या वेळेस जाणार ना, घराच्या बाहेर निघणं होत नाही.
हां, तरी इथं नाही काय झी सेल.
पाऊसच आहे.
नाही माहिती आहे का, आमचं चालू होतं करायचं की नाही करायचं डोहाळे जेवण,
हो. हां,
त्याचं मागं पुढे चालू आहे सध्या.
नाहीच.
तिकडे तर ठीक आहे बा, साहजिक होतं, आजूबाजूला चूल राहत होत्या, कधी कधी आई पण बाहेर पेटवत होती चूल, पण इकडे चूल नाही, एवढं धुपट कसं काय म्हटलं.
हां, नाही.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आता सण पण जवळ येऊन राहील सर्व, आणि सध्या चालू आहे इकडं काहीच नियोजन नाही आहे आमचं, तर काय करायचं काय नाही काही समजत नाही. आईचं पण इकडं. नमस्कार, काय करताय?
नमस्कार. काही नाही, काम चालू आहे.
कामं चालू आहे काय? किचनमध्ये काय करायचं नाही का?
आता करू राहिली स्वयंपाक.
तर तिकडे राधिका चालू आहे. मग काय करताय?
आज बघा मला काय खायची होती भाजी,
काय खा वाटलं तुला आज?
कुरवड्याची भाजी.
कुरवड्याची भाजी,
<laughs> पहा मग सुकी केली मी कुरवड्याची.
ठीक आहे. ते एक झालं, भाजीचा पण विषय झाला. मग
आता गणपती बसणार आहेत, पोळा आहे.
हो हो, बरेचसे सण येऊ राहिले आणि त्याचा आणखी सध्या तयारी काहीच नाही आमची,
हो, काहीच नाही तयारी.
काहीच नियोजन समजत नाही, कारण आलो तेव्हापासून इकडचं रूम, वाशिमचं नवीन नवीन सर्व एरिया, सर्व घर सामान.
हो, आणि तुम्ही मला एक दिवस पण बाहेर नाही नेलं मेन म्हणजे.
हो का,
मग कसं माहीत पडणार?
बरं आता उद्याला जा ना बाहेर, आईसोबत दोघी जण गेला तरी चालते.
हो, लई दूर आहे तिकडं. आम्ही गेलो होतो एक दिवस बाजार आणायला, तर खूप थकलो होतो.
मग आताच जाऊन बघायचं, एका दिवशी जायचं. तसं आपलं जाणं झालं तर आपण जाऊच, पण पाऊसच चालू आहे, पावसाच्यानं जाणं होत नाही आहे.
याटून जाऊ. हो ना,
<clears throat> मग आईन तू गेलीत काही प्रॉब्लेम नाही, आईच पण एक चालू आहे.
जाऊ मग आता उद्या परवा.
जाऊ ना मग आम्ही दोघे जाऊ.
ठीक आहे ना. <clears throat> मी तुला सांगत होतो लिस्ट वगैरे करायची, कर बस सर्व सामानची लिस्ट, काय काय केलं ते सांग
किराणा पाहिजेच नाही.
हो,
बरं.
थोडंफार लिहिलं होतं जे आठवलं ते मगाशी.
काय काय लिहिलं?
साखर लिहिली, तेल, रवा, मसाला पुडी, जिरं, काळे मनुके, अंजीर. आता ते हे असते ना प्रेग्नन्सीमध्ये, काळे मनुके खाणं चांगलं असतं.
अच्छा, ते काय केलं?
तांदूळ, साबुदाणा, पोहे, खोबरं, खारीक आणि चहापुडा, रिन साबण, निरमा, संतूर साबण आणि मेन म्हणजे हरभऱ्याची डाळ. आता नाही का हे येणार आहे ना पोळा, आता पोळ्याला आपल्याला पुरण टाकावं लागेल, तर त्याच्यामुळं नाही का पुरण खाणे होते म्हटलं प्रेग्नेन्सीमध्ये, आणि आपल्याला हे होतं नैवेद्य पाणी होतं देवाला. तर असं आहे. उद्याला जाऊ पण आहे आपण.
जाऊ ना, जाऊ उद्या.
हां, आम्ही जाऊ.
त्या पावसाच्या वेळेस जाणं ना, घराच्या बाहेर निघणं होत नाही.
हां, तर इथं नाही का झी सेल खुललेला आहे नवीन, तर त्या झी सेलमध्ये आपण जाणार आहोत.
पाऊसच आहे चालू. हो हो, जाऊ ना.
आणि आपल्याला खूप सामान आणायचं आहे, पायपुसणी आणायची.
हो हो, पाय पुसण्या अर्जुन आणायला लागतं
हां
पाय पुसण्या एक बायाचा खराटा आणायला लागते.
हां, तर मागच्या वेळेस गेलो होतो आम्ही, तर पोचा आणला होता, बरंच सामान आणलं होतं.
हो हो
तर आता असं चालू आहे आमचं खरेदी करणं. आणि घर संसार म्हटलं तर तुम्हाला माहीतच आहे काय काय लागतं. तर सर्व साहित्य घरामध्ये असलं तरच इंटरेस्ट वाटत मला.
हो हो ना, सगळंच पाहिजे.
हो
काहीच नाही, अडचणच होते ना काही नसलं की मग.
हो, त्यामुळंच तर आम्ही उद्याला जाणार.
हो.
आणि मेन म्हणजे कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, डॉक्युमेंटचं काम पडलं होतं, तर ते क्लिअर झालेलं
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा इकडं मस्तपैकी ऊन पडलेलं आज आणि पाऊस जे आहे ते कमी झालेलं आहे. आजपासून असं एकदम <clears throat> 8 दिवसानंतर असं ऊन पाहायला भेटत आहे जवळपास मोकळ्यापैकी, कारण चांगलं वातावरण आहे सध्या तरी.
अजून पडलं चांगलं.
हो, नमस्कार.
नमस्कार.
आणि हा आजचा शूट वेगळा घेत आहे मी सकाळचा, कारण कालचा जो शूट होता तो वेगळा आहे. तर काय चालू आहे?
कामं चालू सकाळची.
कामं चालू आहे सकाळचे कामं,
हां, पोचा मार.
झाडू पोछा काय सर साफसूफ करावंच लागते ना. <clears throat> आणखी आज काय बरं?
आज खाणे म्हणणे आहे ना,
हो, खाणे म्हणजेच
आज संध्याकाळी बैलाची पूजा करणार.
बैल पोळ्याला सुरुवात झालेली आहे.
हो
पण आता कसं असते, आधी ग्रामीण भागातील सर्व सुरुवात राहत होती, म्हणजे 4 दिवसापासून सुरुवात राहत होती.
हो हो
सामान आणणे, बैल कसं व्यवस्थित चारा पाणी ते तर करतात ना नेहमी, पण आजच्या दिवशी इकडं खास राहतात.
हो. पण तो 8 दिवसापासून चारा आणून ठेवत होते बैलासाठी, रोज संध्याकाळी टाकायचा.
हां, भारे आणून.
8 दिवसापासून.
हां, आजपासून बैल जे आहे ते कामाला लावत नाहीत,
हा हा
हां,
त्याची पूजा करणं चालू राहते. फक्त त्याला आज खायचं, आराम करायचा,
खायचं.
हो.
उद्याचा दिवस खायचा नाही आराम.
आणि ते संध्याकाळी काहीतरी करतच
फळं वरण.
फळं करतात,
हा, भेंडीची भाजी, पातोळीची भाजी, पातोळीची
आणखी असते ना बरंचसं.
पातोडीची.
भाजी, शेंगोट्या त्या बैला शेंगात घालतात.
हो,
हा.
आपल्या तिकडं आहेत बैल, आता इकडं.
आता इथं नाही, आता वाट बैल आणू आपण
आहे कमी झाले तर
हो,
मातीचे, भेटले तर आणू.
नाही तर
जा तुम्ही आज दोघे जण जा मार्केटला, तुम्ही जा.
हो, भेटले तर आणू मग.
आज जाऊ. हो, रंगीत चालतात,
रंगीतही चालतात, मातीचे, मातीचे बी.
चालतात.
मातीचे.
हं.
मातीत चांगले राहतात.
हा. मातीच्या हे बैल असले ना खरोखरचे तरी बी मातीच्या बैलाची वाट पूजा करतात, वाट बैलाची मान असते.
हम्म. मान असते.
मातीच्या बैलाचंही मान असतं चांगलं, कारण जेवढे बैल आपण ते हे मान करतो ना,
हो. हो, तेवढाच मान मातीच्या बैलाला असते.
आणू ना मला पण.
शिंगोट्या वगैरे करायला लागतात सर्व.
हो.
आणखी आज ते काय म्हणतात, मोळी आणतात.
मोया आणतात, बेलपत्रे.
आणि आजच्या दिवशी जर पाच पाणी पळस सापडला ना, खूप
बरंच.
हो.
हां.
बघायला असते.
हा.
आज
हां, आज संध्याकाळी बैलाचे खांदे मळणी करतात.
पाच पाणी बेल आहे, पाच पाणी बेल, पाच पाणी पळस.
बास असते का पण?
हा, पाच पानाचा ते पाहून ठेवतात ना लोक.
हो.
हां, पाच पानाचा.
ते हा, शेतकरी लोक पाहून ठेवतात झाडं आणि मग ते आजच्या दिवशी आणतात.
हां. हम्म. का बरं किती मान आहे.
हो.
मग झाडाला पाहून ठेवतात ना असला तर मग ते आजच्या दिवशी
मग
बिचारे शेतकरी सारखंच आहे ना जीवन त्यांचं, 12 महिने आपल्याला हे देतात ना.
तोडून आणतात. हो.
हो,
त्यांच्यामुळेच आपलं पीक पाण्याचं सर्व होतं.
हो.
किती डेंजर पण मग.
शेतकरी, हां, शेतकरी राजाचं हेच आहे ना ते पोशिंदा.
शेतकऱ्याचा सण हा सर्वात मोठा सण असतो आजचा.
हो.
बैलपूजा वगैरे करणं, त्यानंतर <clears throat> मग आज तूप लोणी खांद्याला लावतात बैलाच्या
शेतकऱ्यापासूनच सर्व काही आहे ना.
लोणी लोणी लावतात, लोणी.
मळतात.
हम्म.
लोणी वगैरे लावतात, हळद.
हळद टाकून.
लोणी नारळ.
हा, हाता पायाले, मानेले, खांदे म्हणून करतात ते.
हम्म.
म्हणजे त्या खांदेमध्ये कसं एवढं वर्षभर ते खांद्यावर जू ठेवतात, त्यांचा खांदा असा कडक झालेला असतो.
हो. हो.
तूप वगैरे लावलं तेवढंच नरम वगैरे होते आणि त्यांना आराम भेटतो, त्याच्यामुळे असं करतात सर्वसाधारण.
हा.
हे झालं तिकडचं, पण आता शहरात काय मालूम कसं करतात, आपलं काही जास्त काही करत नाही इकडं असं वाटतंय.
हा, शहरात तर करत नाही तर लोक, शहरातले लोक जातात ना मग खेड्यात करायला.
नाही,
लोक आपापल्या घरी जातात ना.
पण तेच ना ज्यांना माहीत असलं.
आपलं
मग.
पण मस्तपैकी सण आहे, खूप छान वाटते.
हो. पोळा म्हणजे मोठा सण आहे ना. शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा मोठा सण आहे ना.
शेतकऱ्याचा सर्वात मोठा मग
हं.
दिवाळीसारखं सण.
आणि यावर्षी आता तसे तर बैल कमी कमी होत झाले आहेत सर्व.
हो.
पहिले खूप सारे होते, आता खूप कमी झाले, सर्व ट्रॅक्टर करतात.
ट्रॅक्टरनं करून घेतात आता लोक.
तसंच असतं सर्व. आणि इकडे काय चालू आहे किचनमध्ये? नाश्त्याला काय केलं का आज?
नाश्ता केला ना.
काय केलं?
तुरी कायचं मुगाच्या उसळ.
मूंग. ओके, ठीक आहे.
मुगाची उसळ.
उसळ केलेली इकडं.
कोण पण मस्त आलेलं.
चांगलं आहे,
आता प्रेग्नन्सीमध्ये चांगलं असतं ना.
चांगलं असते, खायला पाहिजे. पण आता सर्व काम तर ते काही नियोजन करायचं नाही.
हो ना, करावं लागेल ना आता, गणपती आहे, सर्व आहेच. पोळा आहे.
गणपती हां, सर्व सण आलेले आहेत.
मग.
आणि पुन्हा एक तर त्यातनी माहीत आहे का, आमचं चालू होतं करायचं की नाही करायचं डोहाळे जेवण,
हो. हां.
त्याचं मागं पुढे चालू आहे सध्या.
Baby shower.
हां, बेबी शॉवर.
आणखी काय नाव असतं ते?
करू ना, आपल्याला अडचणीच तर खूप येत आहे.
अडचणीमुळे नक्की सध्या तरी काही नक्की नाही आहे. नाश्ता वगैरे करायचा मस्तपैकी.
नाश्ता करून घ्या ना.
हो, नाश्ता करून घेऊ आणि नंतर आपल्या कामाला लागू.
हां.
बाकीचे काम आहेत खूप सारे. राहायचं चालू आहे. काय बघत आहे तू?
आज गुरुपुष्पामृत आहे, तिथे मला सकाळी 5 ते 8 पर्यंत आहे. कधी येऊ आज?
आज अध्याय वाचायचं.
हा हा, तीन अध्याय राहिले
अध्याय गजानन महाराजाचा का?
हां, गजानन महाराज.
वाचायचे, वाचून घे मला.
आणि टोपली कशासाठी
ते फुलं आणायला चालले.
फुलं
आहेत का? आपल्या घरासमोर तर खूप सारे फुलं राहत होते पूजेला, गुरुवार सोमवारला, आणि सकाळी 6 वाजतापासून सर्वजण फुलं वगैरे तोडत होते.
हो हो, इथं बी आहेत. इथं आहेत ना फुलं आता, तिकडे सगळ्या बाहेर येत असते ना.
आहेत भेटतात का?
इथं आहे ना मग आई आहे.
आणि किती सारे फुलाचे झाडं आहे आपल्या घरी, मंदिर असल्यामुळे खूप सारे फुलं लावलेले.
हो, लय दिवस झाले,
बरेच दिवस.
मग
10 वर्ष झाले फुलं झाड लावायला.
बापरे.
10 वर्ष कशाला म्हणतात, कारण आज मंदिर बांधून जवळपास किती वर्ष झाले आपल्याला?
हा. झाले असेल 13-14.
हां, 14-15 वर्ष झालेले आहे.
हो.
त्यामुळे फुलं कसं लावावंच लागते ना पूजेसाठी.
हो, फुलं बाहेर
आणावंच लागतं ना.
आणि आता इकडून अन्न चालू आहे.
हो, आता इथं समोर झाडं आहेत ना फुलाचे.
आई रोज देतात मला आणून.
हां हो.
हो.
तर आपल्या घरामध्ये एवढं दुप्पट कशाचं वाटत आहे बरं?
धुपट. हो, मी देवपूजा करत होती ना, धूपबत्ती लावली ना.
अच्छा, तेच तर म्हणून एवढं धुपट कसं काय आलं? चूल तर नाही आता.
नाहीच.
तिकडे तर ठीक आहे बा, साहजिक होतं, आजूबाजूला चूल राहत होत्या, कधी कधी आई पण बाहेर पेटवत होती चूल.
हां.
पण इकडे चूल नाही, एवढं धुपट कसं काय म्हटलं?
नाही धूपबत्ती.
खूप सारं धुपट वाटत आहे ना, बघ ना आतमधल्या रूमचं बघ तिकडे किती वाटते.
आज जास्त वाटत आहे ना. तर बघा अशी धूपबत्ती ती लावलेली आहे, त्यामुळं त्यांना नाही का हे होतं धुपट. पण नाही का कसं आहे, अगरबत्ती लावलं तर फ्रेश वाटतं तेवढंच, त्यामुळं लावलेलं आहे.
आई काय करताय?
आई देव हे आणायला गेलं ना फुलं.
तिकडे चालू वाटते आईचं भाव.
नाही ना, तिकडं थोडं येत नाही. तर आई गेला फुलं आणायला, जा म्हटलं आणि मला फुलं आणून दे. आई रोज मला फुलं आणून देतात.
चालते.
आणि नेमकं आईनं नाही का एक दुकान पण शोधलं, किराणा दुकान जवळच आहे म्हणत, काही लागलं तर आपल्याला घेऊन ये.
हो, नाही आज किराणा करायचा आहे, कारण काल लिस्ट केली ना तू?
हो, लिस्ट केली.
हां, त्या लिस्टचं एक आता देऊन दे माझ्यापाशी, मी लगेच घेऊन येतो.
हो बरं.
थांबून थोड्या वेळानं, कारण ते आणावंच लागणार आहे आज, सर्व सामान संपलेलं आहे ना.
हो ना, आता पोळा आहे.
सणाच्या टायमाला कसं सर्व आणावंच लागते.
हो.
पहिले तर 8-8 दिवस आधी आणून ठेवावं लागत जा पोळ्यासाठी, पण आता वेळेवर सोद्या सर्व साहजिक भेटते, सहज भेटून जाते.
हो, पण आता कसं, हां
मग वेळेवर कसं सर्व आठवते की हे आणावं लागते, ते आणावं लागते. 8 दिवस जर आणलं तर मग आणखी परत सण आला की तेच आणावं लागते, जे सामान राहिलं ते विसरून.
तेच ना.
त्याच्यामुळे आजच्या टायमाला वेळेवर
मग मी काय म्हणते, पोळ्याला गावी जायचं का नाही?
पोळ्याला आपल्याला महालक्ष्मीला जमलंच तर जायचं आहे, त्याच्यामुळेच आपण महालक्ष्मीचा प्लॅन करत आहे. कारण पोळा जो आहे आपण वाशिमलाच साजरा करणार आहे जमलंच तर.
पण मला वाटतं आपल्या घरचे आहेत ना, मोठ्या घरी आहेत ना बैल.
हो.
मग
बैल घरी असले तर झालं पाहिजे, पण आता मागच्या वर्षी केलेलं आपण, यावर्षी कसं बघू.
हां, आणखी जाण्या येण्याचा प्रश्न, आणखी आई मी एकटीच राहणार आहे
प्रश्न माझा नाही आहे, मी केव्हाही जाऊन येऊ शकतो.
हो ना, पण हो ते तर आहेच.
तुझा जाण्याचा आहे. मग जाणं एवढं सोपं आहे का, जवळ आहे का आपलं?
पण आम्ही मग आणि एकटं राहतो ना, भीती वाटते म्हटलं.
या नाश्ता करायला.
हो.
चालते. आई आली का?
नाही नाही यायची.
आली ते आली. तर फुलं वगैरे आणल्या मस्तपैकी आईनं.
किती मस्त फुलं आणली बघ.
तर त्याला बाहेर नेले थोडं फुलं लय आहे तिथं.
हां.
भरपूर फुलं आणले.
म्हणजे असं सर्वांचं झाल्याच्या नंतर आपल्याला जे फुलं भेटले ते भेटले.
हो, कामापुरते झाले, बस झालं, काय करावं लागतं.
तेच तर.
बाहेर नेले सकाळीच थोडं.
तर आता मस्त देवपूजा करते आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आत्ताच फुलं वगैरे आणलेले आहेत आणि आज नाही का मेन म्हणजे नाही का पूजा करायची आहे.
हो.
आम्ही नाही का मार्केटमध्ये जाणार आणि ते बैल पोळ्याचे तान्हा पोळे म्हणतात, तर ते छोटेवाले बैल आणणार आणि काय काय करावं लागते ते आज संध्याकाळी आम्ही दाखवणारच आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये.
हो. हो.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत बाय बाय.